भालेराव जर इथं आमदार नसता कोणी माईचा लाल निकोटीचं पाणी उदगीरला आणू शकला नाही. परंतु ही बोलायचं असेल त्या दिवशी मी बोलतो ना, बघू त्यावेळेस काय पक्ष निर्णय घेईल ते घेईल. त्यावेळेस तुम्ही घड्याळाकडे असाल, आम्ही भाजपकडे असेल, तुम्ही तुमचं सांगाल, आम्ही आमचं सांगू. परंतु आता आम्हाला तुमचं माझं सांगायचं नाही, तर आता आपणाला भारतीय जनता पार्टीचं सरकार आणण्यासाठी, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब करण्यासाठी, सुधाकर शृंगारेच्या रूपाने भारतीय जनता पार्टीचं कमळ बहुमताने लातूर जिल्ह्यामधून आपण विजयी करायचं आहे. याच्यासाठी ह्या बैठका आपण घेऊ, याच्यासाठी आपण चिंतन मनन करू. हा विश्वास बनसोडे साहेब आपण या ठिकाणी घ्या. मी तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करेन. लढाई रात्र वैर्याची आहे, दुश्मन तेज आहे. मुस्लिम समाज एकीकडे वेगळ्या पद्धतीने डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न सुरू आहे, दलित समाज एकीकडे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आहे तो समाज तुम्ही वेगळ्या पद्धतीने डायव्हर्ट करण्यासाठी स्वतः तुम्ही नेते म्हणून जर प्रयत्न करत असाल तर हे दुर्दैव राहील. भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ज्या वेळेस भारतीय जनता पार्टी सत्तेत येईल का नाही भरोसा नव्हता, तेव्हापासून सुधाकर भालेराव गेली तीस वर्ष अविरतपणे ह्या भारतीय जनता पार्टीची सेवा करत आहे. या ठिकाणी बसलेला एक एक कार्यकर्ता हाडाचं काळं करून, रक्ताचं पाणी करून भारतीय जनता पार्टी मोठी केलेला आहे. आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं कुठेतरी खचीकरण होईल याचा सुद्धा तुमच्याकडून प्रयोग झाला नाही पाहिजे, याची सुद्धा ॲडव्होकेट पस्तापुरे काळजी आपण घेतली पाहिजे. आणि तो कार्यकर्ता जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत भारतीय जनता पार्टी कधीही हरणार नाही, कधीही पाठीमागे पडणार नाही आणि डुप्लिकेट वेगळी प्रेमासाठी कोणीही समोर तुमचं स्वागत करणार नाही. अशीच परिस्थिती नशिबाला येईल, त्यावेळेस मग पुढे कळेल की ये रे माझ्या मागल्या आगे किती आहेत, पीछे किती आहेत. तर अशी जर परिस्थिती दिसली तर पाठीमागे कोणीच राहणार नाही. म्हणून मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं, आपण आपल्या कलगुटून सोडा. ही निवडणूक कशाची आहे? आमचा साईनाथ चिमेगावे, तिथं चिमेगावे त्यांच्या बसलेली आहे, मरून गेला असेल ते साईनाथ चिमेगावे लहानपणापासून, वयाच्या लहानपणापासून तो कमळाचा तो झेंडा हातात घेऊन फिरतोय. बघा बघा आता कोण विचारायला, लहानपणापासून पुन्हा ही माऊली योगायोगाने नगरसेवक झाली, परंतु अशा पद्धतीने आमच्या कार्यकर्त्याचं खचीकरण होऊ देऊ नका. आणि तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अजिबात खचीकरण करून घ्यायचं नाही. हा सुधाकर भालेराव तुमच्यासाठी ढाल तलवार करून तुमच्या समोर सोबत राहील, काळजी करायची आवश्यकता नाही.
गुणगौरवाचा कार्यक्रम आपण वेगळा ठेवूया. गुणगौरवाच्या कार्यक्रमामध्ये मला बोलवा, काबिले तारीफ सुधाकर भालेराव संजय बनसोडेची केल्याशिवाय राहणार नाही. वेळ कमी आहे. ट्वेंटी पहिलं पन्नास ओव्हरचे मॅच होते, आता ट्वेंटी ट्वेंटी झाले. आता आपल्याला टेन टेन सुद्धा करावं लागेल अशी ती परिस्थिती आहे. हे कलियुग आहे, टेक्निकल युग आहे, तांत्रिक युग आहे. तुम्ही काय केले आणि आम्ही काय केले आता कुणाला सांगत बसायची गरज नाही. तात्काळ कळायला लागलंय, प्रत्येक माणूस हुशार झालेला आहे. ग्रामपंचायतीमध्ये जनावर राखणारा एखादा जर शेतकऱ्याच्या शेतात मजूर असेल, जनावर राखणारा जर शेतातला मजूर जरी असला आणि त्याला जर ग्रामपंचायतीमध्ये सतरा उमेदवार, पंधरा उमेदवार, अकरा उमेदवार थांबले असतील, ते चिन्ह काही कुठलंही ठराविक नसते, काही असते, पण तो ठोकून मारते त्यांना, कुणाला मतदान करायचं त्याला कळते. काळजी करू नका, काळजी एवढी करा की आपल्या देशाचे प्रधानमंत्री या विश्वाला शोभेल अशा पद्धतीचं नेतृत्व या ठिकाणी कार्यरत आहे. खंबीर असं खंबीर असं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे. आणि या नेतृत्वाला बळकटी देण्यासाठी रक्ताचं पाणी करू, कष्टाची पराकाष्ठा करू, परंतु भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सुधाकर शृंगारे साहेब संसदेत जातील याच्यासाठी आपण प्रयत्न करू. यासाठी आपण तीस तारखेला तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे, प्रत्येक बूथवरून आज खरं तर तावडे साहेब लातूरला आले, मला त्या ठिकाणी जायचं होतं, परंतु प्रत्येक कार्यकर्ता संभ्रमित झालाय, प्रत्येक कार्यकर्ता वेगवेगळ्या पद्धतीने विचार करायला लागलाय की भालेराव साहेब, मला प्रत्येकाने सांगितलं भालेराव साहेब ही निवडणूक सुधाकर शृंगारेची आहे का विधानसभेच्या, हे तर कळवा आम्हाला. मी म्हटलं तसं नाहीये, काहीतरी गैरसमज झाला असेल, आपण थोडंसं समजून घेऊया आणि मी येऊन तुम्हाला सांगतो की ही निवडणूक लोकसभेची आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काल उत्तराताई कलबुर्गीचं आणि त्यांच्या सर्व महिला मंडळाच्या मानेताई बसलेले, वारकरीताई बसलेले, आमच्या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत, शिवकन्या बसलेली आहे. काय मोठ्या प्रमाणामध्ये ते शशिकला आता पुन्हा कुणाचं नाव घेऊन इंगळेताई बसलेली आहे, आमची वर्षाराणी बसलेली आहे, रमाबाई बसलेली आहे, सगळ्या कार्यकर्त्यांनी चित्राताई वाघचा कार्यक्रम डोळ्याचं पारणं फिटेल अशा पद्धतीने महिलाचा कार्यक्रम घेऊन झाला. या सगळ्या महिला टीमचं मनापासून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, दोन्ही हात वरी करून नारा द्या, भारत माता की, भारत माता की. एकच चर्चा, एकच चर्चा.
अशा पद्धतीनं महिला मोर्चानं कार्यक्रम केला. अरे या महिलांनी आपल्या घरातल्या बसलेल्या भोळ्या भाबड्या महिला घेऊन चित्राताईच्या भाषणामध्ये प्रत्येक मत जर कुणाला दिलं जाईल तर मोदी साहेबाला दिलं जाईल, अशा पद्धतीचं मार्गदर्शन त्या ठिकाणी त्या माऊलीने केलं आणि प्रत्येकाच्या अंतकरणात कमळाचं फुल बिंबवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि हे काम तुम्ही करा, आम्ही तुम्ही भाषण वरून करा, आम्ही खाली बसतो. डावळे पत्रकार महोदय, आम्ही खाली बसू आणि तुमचं खरं तर तुम्ही फार आमच्यापेक्षा चांगलं बोलायला शिकलात मोदी साहेबांच्या विषयी. आम्ही कधी कधी शब्द प्रयोग कमी पडलो असेल तर तुमचं चांगलं भाषण होतंय म्हणून आम्हाला आनंद वाटायला लागलाय. आम्ही बसराजी आपण खाली बसू आणि मग यांना चांगल्या पद्धतीचं भाषण आपण ऐकलं आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आपला इथून भरभरून मताने निवडून गेल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थानं समाधान होईल, कारण ही महायुती आहे. महायुतीची निवडणूक ही अत्यंत सकारात्मक दृष्टिकोनातून पावलं पुढे टाकत आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबच्या नेतृत्वात असेल, एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात असेल, अजितदादा पवार उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात असेल, अशा पद्धतीनं त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक होऊ घातलेली आहे. आणि मला वाटतं की या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पार झाल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा विश्वास या उदगीरच्या बैठकीतून या ठिकाणी मी देतो. आणि आपण तीस तारखेला मोठ्या संख्येनं मनोज फुलारे साहेब, सुनील भोसलेजी, उतराताई, आपण सगळ्यांनी मिळून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचा तीस तारखेचा मेळावा न भूतो न भविष्यती अशा पद्धतीच्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात वाजत गाजत आपण उदगीरमधून निघायचं आहे आणि आपण निघाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.